नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षा मराठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. या नवीन व्हिडिओमध्ये आपण भारतातील स्थानिक स्वराज्य संस्था या टॉपिकवरील प्रश्न आपण पाहणार आहोत. या टॉपिकचा हा भाग दोन आहे. भाग एक हा तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये मिळून जाईल. या व्हिडिओमधील प्रश्न पोलीस भरती व तलाठी भरती यांसारख्या परीक्षांमध्ये विचारण्यात आलेला आहेत. व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही मन लावून हा व्हिडिओ पाहायचा आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न क्रमांक एक, कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे डॅश डॅश हे भारतातील पहिले राज्य आहे. पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, महाराष्ट्र. कायदा करून पंचायत राज संस्था स्थापन करणारे महाराष्ट्र हे भारतातील पहिले राज्य आहे. प्रश्न क्रमांक दोन, ग्रामपंचायतीचे अ ब क श्रेणींमध्ये वर्गीकरण करताना कोणते निकष लावतात? दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, लोकसंख्या. ग्रामपंचायतीचे अ ब क श्रेणींमध्ये वर्गीकरण लोकसंख्या या निकषाच्या आधारे लावले जाते. प्रश्न क्रमांक तीन, ग्रामीण मार्गाची देखभाल डॅश डॅश ही संस्था करते. तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, जिल्हा परिषद. ग्रामीण मार्गांची देखभाल जिल्हा परिषद ही संस्था करते. प्रश्न क्रमांक चार, भारतामध्ये कोणत्या राज्याने पंचायत राज पद्धतीची सर्वप्रथम स्वीकार केला? चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, राजस्थान. भारतामध्ये राजस्थान या राज्याने पंचायत राज पद्धतीचा सर्वप्रथम स्वीकार केलेला आहे. प्रश्न क्रमांक पाच, ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या कोणाचे नियंत्रण असते? पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, गट विकास अधिकारी. ग्रामसेवकावर प्रशासकीय दृष्ट्या गट विकास अधिकारी यांचे नियंत्रण असते. प्रश्न क्रमांक सहा, ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार कोणास आहे? सहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, ग्रामसेवक. ग्रामपंचायतीच्या थकबाकीची वसुली करण्याचे अधिकार ग्रामसेवक यांना आहे.
प्रश्न क्रमांक सात, पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर कोणता? सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक बी, ग्रामपंचायत. पंचायत राज व्यवस्थेतील कनिष्ठ स्तर ग्रामपंचायत आहे. प्रश्न क्रमांक आठ, खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य कोण करतो? आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक डी, ग्रामसेवक. खेडेगावात जन्ममृत्यूची नोंद करण्याचे कार्य ग्रामसेवक करतो. प्रश्न क्रमांक नऊ, ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय किती असावे? नवव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक ए, अठरा. ग्रामसभेचे सदस्यत्व प्राप्त होण्यासाठी नागरिकाचे किमान वय अठरा असावे. प्रश्न क्रमांक दहा, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहे? दहाव्या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक सी, ठाणे. महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक महापालिका कार्यरत आहे. तुमच्यासाठी एक खास प्रश्न, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. प्रश्न आहे, पंचायत राज व्यवस्थेला कितव्या घटना दुरुस्तीने घटनात्मक दर्जा देण्यात आला? त्याचे ऑप्शन्स आहेत ऑप्शन ए बहात्तरावी घटना दुरुस्ती, ऑप्शन बी चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती, ऑप्शन सी त्र्याहत्तरावी घटना दुरुस्ती आणि ऑप्शन डी पंच्याहत्तरावी घटना दुरुस्ती. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि सबस्क्राईब करावे. व्हिडिओ बघितल्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद.